सोलापूर शहरात घरफोडीसाठी फिरतोय चड्डी गँग. सोलापुरात घरफोडीच्या उद्देशाने चड्डी गँग सक्रिय झाल्याचं दिसून येत आहे. मध्यरात्रीच्या सुमारास ही टोळी वेगवेगळ्या भागांमध्ये संशयास्पद हालचाली करत असल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे दिसून येत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. रविवारी पहाटे साडेतीन ते चारच्या दरम्यान शहरातील वसंत विहार, थोबडेनगर, स्वराज्य विहार, गुलमोहर सोसायटी या परिसरांमध्ये चार संशयित तरुण घरफोडीच्या तयारीत असल्याचं निदर्शनास आलं. विशेष म्हणजे या चौघांनी चेहऱ्यावर कापड बांधलेलं असून काळा टी शर्ट आणि केवळ चड्डी परिधान केलेली आहे. त्यांच्या हातात दगड आणि घरफोडी करताना उपयोगात येणारी काही साधनं असल्याचं देखील सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसून आलं आहे. सोलापूर शहर पोलीस सध्या रात्रीच्या वेळी संशयितांवर लक्ष ठेवत कारवाई करत आहेत. मात्र अशा कारवाईंच्या असतानाही चड्डी गँगचा मुक्त वावर पाहायला मिळत आहे. हे गंभीर बाब मानली जात आहे. ही गँग केवळ शहरातील गृहनिर्माण सोसायट्यामध्येच नव्हे तर नव्याने विकसित होत असलेल्या उपनगरांमध्येही फिरत असल्याचं बोललं जात आहे. सदर गँगचे सदस्य स्थानिक आहेत की बाहेरून आलेत याचा तपास पोलीस करत आहेत. पोलीस प्रशासनाने या प्रकाराकडे गांभीर्याने पाहून गस्त वाढवावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. एकीकडे कोयता गँगच्या दहशतीची चर्चा असताना सोलापुरात चड्डी गँग घरफोडीचं सामान घेऊन फिरत असल्याचं नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.